कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
श्रीवर्धनमधील अंध अपंगाचा संताप, ST depot हल्ला, अधिकारी धावले. श्रीवर्धन शहरात रात्री 8 नंतर ST महामंडळाच्या गाड्या गावात प्रवेशच करत नसल्याने स्थानिक अंध अपंग नागरिक नौशाद इब्राहिम नझरी यांनी संतप्त होत थेट डेपो मॅनेजरांकडे तक्रार केली. मात्र स्थानिक पातळीवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने त्यांनी मुंबई येथील STM कार्यालयाकडे धाव घेत तक्रार नोंदवली. या तक्रारीची धडकी भरल्याने आज श्रीवर्धनमध्ये थेट डेपो म्हणून अधिकारीच तक्रारदाराच्या घरी दाखल झाले. संपूर्ण प्रकरणाची माहिती घेऊन त्यांनी उद्यापर्यंत अहवाल सादर करण्याचे आश्वासन दिले. अधिकाऱ्यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट इशारा दिला की यापुढे श्रीवर्धन डेपोच्या किंवा श्रीवर्धनमध्ये येणाऱ्या लांब पल्ल्याच्या रात्रीच्या गाड्या गावात आल्या नाहीत तर संबंधित ड्रायव्हर व कंडक्टरवर 3 महिन्यांच्या अविलंबनाची कारवाई करण्यात येईल. नौशाद नजरी यांच्या तक्रारीनंतर अखेर प्रशासन जागे झाले असून दीर्घकाळ प्रलंबित असलेला रात्रीच्या सेवांचा प्रश्न गतीने सोडवला जाईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी मकसूद नजीर.
वरिष्ठ डिपार्टमेंटमध्ये तुम्ही तक्रार केली होती, तर नक्की तुमची काय उद्देश होता?
नमस्कार साहेब. सर्वप्रथम मी ST महामंडळमध्ये आज कितीक एक वर्ष प्रवास करतो आहे आणि सगळ्यांचा सहभाग मला भेटतो, तरीसुद्धा काही कंडक्टर ड्रायव्हर आहेत ते गावात न जायचा हे एक भांडण निर्माण करून त्याच्यावर दुर्लक्ष करून आम्हाला ते गावात घेऊन जायचा प्रयत्न करत नाही. याच्या मी किती वेळा लांजेकर मॅडमकडे, किती वेळा आणि या मॅडमकडे आणि DMकडे पण मला चांगलं माहीत आहे की DM मला किती कॉपरेट करतात. मग तर हे जे कर्मचारी आहेत हे आमच्यावर लक्ष न देऊन आमची दिशाभूल करतात. अधिक आम्हाला तिकीट आता ही माझी तक्रार आहे ती अशी आहे की मी जेव्हा 21 तारखेला बीड श्रीवर्धननी प्रवास केलं, माणगाव ते श्रीवर्धन गाव, मी एक दिव्यांग व्यक्ती, माझा तिकीटप्रमाणे नेमके पैसे मी सुट्टे दिले, 24 रुपये जे बसतात ते गावातलं तिकीट मी 24 रुपये दिले. त्या कंडक्टरनी कुठला वाद न मी घालता त्यांनी मला तिकीट दिलं, स्थानकचा म्हणजे 8 टप्प्याचं तिकीट दिलं. आणि मला पुढे मी का नाही जात तू गावी, गावात का नाही घेऊन जात, नाही नाही भांडण नाही, काय नाही काय नाही. त्यांनी काय केलं, इथे आणली गाडी बागमांडला मुंबई रात्राणी 9:25ला गाडी आली, 9:30ला सुटते बागमांडला मुंबई. त्या गाडीमध्ये बसायचा माझा आधीच त्यांनी निर्णय घेतला. मी काय म्हटलं, मला रात्रीचं तर अजिबात जमत नाही, तर काय डेपोचं काम चाललं आहे इथे, मी काय कुठे पडीन, अडकल पाय, काय होईल नाही बाबा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला बसवतो गाडीमध्ये. शेवटी बसवलं. 21 रुपयाचा तिकीट देऊन मी कुठे तिथे जाऊ शकतो गावात.
त्या कंडक्टरला विचारलं, तुम्ही मला तिकीट नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी बसवतो तुम्हाला. चला ठीक आहे, ते पण मी मान्य केलं. कारण काय, माझ्याकडे पुरावा होता तिकीट म्हणून. त्या तिकिटानुसार त्याला मी बोललो, तू मला तिकीट कितीचा दिलास? तर नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. मला माहीत होता याने मला 21 रुपयाचं तिकीट दे, 24चं न देऊन 21 रुपयाचं तिकीट दिलं. आणि याच्यावर त्यांनी दुर्लक्ष करून त्या बागमांडला मुंबई गाडीत बसवलं. आणि त्या ड्रायव्हरला सांगतोय हा कंडक्टर मला जो LB Jayabaya कोण आहे तो काय म्हणतो, त्या ड्रायव्हरनी बागमांडला मुंबईच्या ड्रायव्हरनी मला लगेच तोंड घातलं की श्रीवर्धन गावामध्ये कोण उतरणार आहे, त्यांनी पुन्हा आता तिकीट काढू नका, त्या तुमच्या कंडक्टरने आम्हाला आदेश दिला आहे, त्यांना तिथे सोडा. तर मी पण शांत राहिलो, का तर मला पुरावाला तो तिकीट पाहिजे होता की गावातला तू मला तिकीट दे. आणि दुसरी गोष्ट अशी की माझ्यासारखा भेटला की हे लोक जरा शांत होतात, दुसरा कोण असला तर गावातचा तिकीट न देता आमच्यासारखा जर मानगावरून किंवा मधून कुठं चढला तर हे लोक असं करतात की आता आम्ही आहोत म्हणून हां गावात कोणाला उतरायचं आहे तर 11 रुपये सुट्टे द्या, आणि 11 रुपयाचं सुट्टे घेऊन मग पुन्हा ते तुम्ही गावात सोडता. म्हणजे आमच्यासारखा भेटलं की तुमची एकदम हवागुल होतं. हे कुठला न्याय आहे? आज 6 गाड्या तुम्ही गावात देता. श्रीवर्धन स्थानक हे कशाला आहे? श्रीवर्धनमध्ये आहे स्थानक, श्रीवर्धनच्या बाहेर आहे. याच्यावर लक्ष देऊन याच्यावर कारवाई करावी ही विनंती आहे. नमस्कार.
आज श्रीवर्धनमध्ये तुम्ही कशा संदर्भात आला होतात आणि नक्की काय विषय आहे?
श्रीवर्धन शहरातील ग्रामस्थांच्या वतीने तक्रार प्राप्त झाली होती विभागीय कार्यालयाला की संध्याकाळच्या वेळी ज्या नियोजित गाड्या गावामध्ये राऊंड मारण्यासाठी येत नाहीत, या संदर्भात आम्हाला विभागीय कार्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून सूचना प्राप्त झाल्या आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तक्रारकर्ते नौशाद नादरी यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आगारात येऊन आम्ही चौकशी श्रीवर्धन गावामध्ये राऊंडला न जाण्याचे कारण मीमांसा शोधण्याचा प्रयत्न केला आणि या अनुषंगाने यापुढे श्रीवर्धन शहरातील नागरिकांची गैरसोय होणार नाही या अनुषंगाने योग्य ती उपाययोजना विभागीय कार्यालयाकडून केली जाईल. तसेच श्रीवर्धन आगारातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडूनही याचा सतत पाठपुरावा घेतला जाईल आणि श्रीवर्धन शहरातील कुठल्याही नागरिकांना रापा महामंडळाच्या सेवेपासून वंचित राहणार नाहीत. गावामध्ये जाण्याची येण्याची सोय यांची केली जाईल आणि यावर आगारातील वरिष्ठांचं बारकाईने लक्ष असेल. तरी काल प्राप्त झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने यापुढे ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी आम्ही ग्वाही देतो आणि कर्मचाऱ्याकडून काही दिरंगाई झाली तर त्यांच्यावर कारवाई खात्याअंतर्गत केली जाईल असं आमच्या वरिष्ठाकडून सूचना प्राप्त झालेल्या आहेत. आज उद्याच सकाळी याबाबतचा सविस्तर अहवाल वरिष्ठांना सादर केला जाईल.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.